सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की
पाहू शकता, गडप ते शिर्डी पदयात्रा व पालखी पेन रायगड. मी निघालो, तुम्ही येत येता का? वा, अभिनंदन. सर्व साई भक्तांचे आमच्या पानमळा, सांडबोरवाडी, तिनेवाडी, राजगुरुनगर खेड येथे सर्व साई भक्तांचं आगमन झालेलं आहे. त्यानिमित्त सर्वांना व्ही व्ही एस मामाकडनं नाश्ता आहे, मिसळ आहे. सर्वांना व्ही व्ही एस मामाचा सर्वांनी असाच खर्च करत राहा. आपल्याला साईबाबा पावल्याशिवाय राहणार नाही. भक्तगणांना पाहिजेल ते. वा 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 वा. ओम साईराम, ओम साईराम. हा, सगळ्यांनी मला इंस्टाला फॉलो करा. पण मी सुप्रसिद्ध रील स्टार व्ही व्ही एस मामा. पाहू शकता, आमचा ट्रेकिंग ग्रुप यांनी सर्वांना नाश्ता ठेवलेला आहे. साई भक्त पेन रायगडवरून आलेले आहेत. पाहू शकता मित्रांनो, सर्वांना तुम्ही असंच सहकार्य करा. आ- आपल्या आपल्या भागात आल्यानंतर सर्वांना चहा, नाश्ता सर्व ज्यांच्या आमचे ट्रेकिंग ग्रुपवाले सर्व मित्रमंडळींनी सर्वांनी, आमचे राहुल सर असतील, आमचे सातकर पाटील असतील, पाहू शकता मित्रांनो, सहकार्य करा. साईबाबाची पालखी शिर्डीला निघालेली आहे. पेन रायगडवरून आलेले आहेत. पहा, भक्तगणांना सर्वांना तुम्ही नाश्ता, चहा आपल्या परीने जेवढं करता येईल तेवढं करा. लांबनं लांबनं लोक, पोरं, मुलं बाळं, माता बहिणी सर्वजण आपापल्या गावावरून, पेन रायगडवरून डायरेक्ट शिर्डी साईबाबाला चाललेले आहेत. पहा, सर्वांनी आवर्जून त्यांना सहकार्य करून चहा, नाश्ता. मी रील स्टार व्ही व्ही एस मामा. वा.
ज्याला कॉल केला तुम्ही कॉल, तो पण वसुलीवालाच आहे, तो पण वसुलीवालाच आहे. भावनेश वसुलीलाच आलेला आहे.
तांबे बी आहे.
लक्ष भाऊ आला भावनेशला भावनेश.
हा?
ते आपल्या एक
आपला नाही तो, त्यांचा आहे पण.
काय करतोस काय?
आपला नाही फोन.
वा, अभिनंदन अभिनंदन.
सर्व साई सेवकांना व पालखी सेवकांना विनंती करतो की मामांचं फेसबुक, इंस्टा यांचं, युट्यूब यांनी सर्वांनी जास्तीत जास्त कसं फॉलो होतील, त्यांना जास्तीत जास्त कसं
हा, इन्स्टा, युट्यूब.
बघा बा करा तेवढं जाईल बिग बॉस जाणार आहे.
प्राधान्य मिळेल हे बघा. आणि मामा आपले कसे मोठे होतील त्यातून त्यांना सर्वांनी संधी घ्या आणि सर्वांनी त्यांना करून टाका फॉलो.
तुम्ही तुमच्या दोस्त मंडळींना सांगा, आम्ही करतोय ते.
ओम साईराम. एस मामा, आपल्या सर्वांचा मामा व्ही व्ही एस मामा. मी राजगुर शहरावाल्यांनी मला जेवढं उचलून धरलेलं आहे, पुणे शहरावाल्यांनी मला जेवढं उचलून धरलेलं आहे, मला आता लेजंड शोमध्ये, कपिल शर्माच्या शोमध्ये आणि आता बिग बॉसमध्ये मला फक्त साठ हजार माझे फॉलोअर झालेले आहेत. मला एक लाख फॉलोअर करायला थोडेच कमी आहे. आता हे पेन रायगडवाल्यांनी मला जर फॉलो केलेलंच आहे, करणार आहे. मी बिग बॉसमध्ये जाणार आहे दोन हजार सव्वीस सत्तावीसला. मित्रांनो, मी तुमच्यामुळं मोठा झालेलो आहे. मी फार सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्तिमत्व वर्ग आहे. मला तुम्ही सर्वांनी सपोर्ट केल्याबद्दल मला हे राहुल सर असतील, तांबे सर असतील, पोखरकर सर, आपले राजू पाहुणे मंडळ, सर्व मित्रमंडळी आपले पेनकर असू, ह्या पेनवाल्यांचं इतकं वैशिष्ट्य मोठं आहे मित्रांनो. आपण जरी राजगुरुनगर शहर पुणे जिल्ह्यातलं असेल, इकडं पेनला जर आपण गणपती आणायला गेलो तर ते मित्र म्हणतात की आपल्याला मामा तुम्ही आम्हाला भरभरून तुम्ही नाश्ता दिला, चहा दिला, राजगुरुनगरवासियांनी इतकं आमच्यावर प्रेम केलं. जसं आपल्याकडे दिंड्या येतात आळंदीला जायला कार्तिकीला, तसं आपण सर्वांना कसं अन्नदान करतो. लोक सगळेजण म्हणतात, वारकरी किंवा साईबाबाला जाणारे लोक म्हणतात की मामा जसं आम्हाला आहे ना पुणे शहरात जे जे खायला प्यायला लोक देतात, इतकी पुण्यवान लोक आयुष्यात बघितले नाही, त्याबद्दल टाळ्या वाजवा पुणेकरांसाठी. विशेष म्हणजे सर्वांचं अभिनंदन करतो आणि मी एक शिट्टी मारून एक रील तयार करतो. ही यूट्यूबला आपल्याला पाहायला मिळेल, आत्ता पाहायला मिळेल, लगेच पाहायला मिळेल, यूट्यूबला पाहायला मिळेल, इंस्टाला पाहायला मिळेल, फेसबुकला पाहायला मिळेल. माझा अकाउंट आहे व्ही व्ही एस मामा इंस्टाला आणि व्ही व्ही एस मामा तीनशे एकावन्न यूट्यूबला आणि व्ही व्ही एस मामा फेसबुकला. मला सर्वांनी फेसबुक, इंस्टा, यूट्यूबला फॉलो करा, सबस्क्राईब करा. मी तुम्हाला सांडबारवाडी, तिनेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे पाहू शकता. मी आलेलो आहे ट्रेकिंग ग्रुप बरोबर मिसळ आणि हे पेन रायगडवरून साई भक्त आले यांच्यासाठी आमचा ट्रेकिंग ग्रुप असन, आमचे खेडवासी असन, आमचे राजगुरुनगरवासी असन, सगळ्यांच्या वतीने ह्या पेन रायगड करांसाठी, ह्या साई भक्तांसाठी नाश्ता जेवणाचं आयोजन केलं होतं मित्रांनो. असं प्रत्येकाने आयोजन करा आणि सर्वांना शुभेच्छा देतो. आणि ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम नमः शिवाय.
शिट्टी राहिली ना.
जय.
साई बाबा की, साईनाथ महाराज की.
हा वीस
श्री सच्चिदानंद सद्गुरु
गडप पेन रायगड या ठिकाणाहून पायी पालखी सोहळा शिर्डीला निघालेला असताना आज गेले सात आठ दिवस पायी प्रवास करत असताना ज्या ज्या ठिकाणी सर्व अनुभव या मंडळाला मिळतात आणि आपल्याला आपल्या राजगुरुवासियांना, त्यामध्ये राहुल शिंदे आणि चेअरमन संपत शेठ बालगरे, राजू शेठ आणि पोप सगळेच पोपटराव तांबे पाटील आणि आमच्या साई सेवा भक्त मंडळ राजगुरुनगर सर्वांना ही सेवा करायची तुम्ही संधी देता. त्यामध्ये अन्नदानाचं जे मोठं हे मोठं काम हे चेअरमन संपत बालगरे आणि आमचे साई सेवा भक्त मंडळाचे सदा विश्वस्त राहुल शेठ आणि त्यांच्या स सर्व कुटुंबियाला लाभतं आणि त्यांच्याबरोबरच आम्हाला पण त्याचा थोडी सेवा करायची संधी मिळते. मी आमच्या साई सेवा भक्त मंडळ आणि या दोन्ही अन्नदाते आणि सगळे राजू शेठ वगैरे यांच्या सर्वांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आपल्या मंडळाचे जे अध्यक्ष, सचिव, खजिनदार आणि काही सदस्य आहे त्यांचा छोटासा सन्मान या ठिकाणी होतोय. तो सन्मान करण्याची मी त्यांना एक विनंती करतो की या ठिकाणी जे अध्यक्ष आहेत ते श्री साई सेवा मंडळ गडपचे किशोर पाटील यांना मी विनंती करतो आपण पुढे यायचंय. आपला या ठिकाणी साईबाबांचा पट्टी देऊन सन्मान करण्यात येतोय, तर आपण पुढे यायचंय. तो सन्मान आमचे ॲडव्होकेट पोपटराव तांबे पाटील यांना विनंती करतो की आपण तो करावा.
फोटो काय चालू आहे, फोटो पण चालू आहे.
आमचे ज्येष्ठ आहे सर्वात.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
त्याचप्रमाणे श्री साई सेवा मंडळ गडपचे खजिनदार विजय पाटील यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. तो सन्मान भूमी अभिलेखचे अधिकारी प्रसाद जाधव साहेब यांना विनंती करतो आपण पुढे यायचंय आणि त्याचा सन्मान करायचा आहे. त्याचप्रमाणे इकडे ह्या साईडला ना, या साईडला इथे इथे जवळ या, जवळ दोन मिनिटं.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
त्याचप्रमाणे या मंडळाचे सचिव विजय पाटील साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. भूमी भूमिलेखा अधिकारी सतीश कोळपे साहेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी यायचं आणि त्यांचा सन्मान करायचा.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
याच मंडळाचे सदस्य अलंकार पाटील यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. तो सन्मान मी बाबाजी पडवळ साहेब यांना विनंती करतो की त्यांच्या हस्ते त्यांनी सन्मान करावा. त्याचप्रमाणे अलंकार पाटील,
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
त्याचप्रमाणे सदस्य भावने सदस्य प्रशांत पाटील यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. तो सन्मान आमचे सर्व नाही राजू शेठ राजू शेठ सातकर पाटील पाहुणे यांना विनंती करतो की आपण आपल्या हस्ते त्यांचा सन्मान करावा. व्ही एस मामा आणि व्ही एस मामा आपण पुढे यावं.
डॉक्टर नाही
डॉक्टर आहे आता त्याचप्रमाणे डॉक्टर पोखरकर साहेब
डॉक्टर घ्या, तुम्ही बी या ना.
ये ये
नाही, तुम्ही
आहे आहे आम्ही आहे आम्ही आहे आहे
सर्वजण श्री
फोटो पाहिजे. गडपच्या हो.
भारी बोल.
आज या ठिकाणी या अ, साई भक्त मित्रमंडळ गडप आणि सर्व त्यांच्या परिसरातून आलेले सर्व भावी भक्तजन यांनी सालाबादप्रमाणे दरवर्षी ते शिर्डी पायवारी करीत असतात आणि त्यांना प्रत्येक वर्षी या ठिकाणी अ, हे अ, म्हणजे नाश्त्याची आणि अल्पाहाराची सुविधा खेड तालुक्यातील जे साईभक्त मंडळ आहेत ते चांगल्या प्रकारे या ठिकाणी व्यवस्था करतात आणि आपणा सर्वांच्या वतीनं तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि सदिच्छा व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओम साईराम.
यानंतर या मंडळाला सदिच्छा आणि शुभेच्छा देतील आपले ॲडव्होकेट पोपटराव तांबे पाटील.
ओम श्री साईराम. आपण गडप ते शिर्डी असा प्रवास गेले वीस वर्षापासून या ठिकाणी करताय आणि राजगुरुनगरमध्ये आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आमच्या श्रीमान सोसायटीचे अध्यक्ष शिंदे साहेब, राहुलजी शिंदे हे या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे व्यवस्था करतात.
चेअरमन संपत
त्याचप्रमाणे चेअरमन संपत बालघरे हेही त्याचप्रमाणे सर्व कार्यकर्ते आमचे राजगुरू स्वागत करण्याचा प्रयत्न करतात. आपण ते जे अतिथी आहे किंवा जे आपण अतिथी म्हणून आल्यानंतर आपलं या आमचं जे काय आमच्याकडनं जे एक जे काही होईल ते आपण स्वीकारता, त्याबद्दल आम्ही आपल्याला धन्यवाद देतो. वास्तविक पाहता आपलं सध्याचं जे काय कालखंड आहे हा कलियुग आहे आणि या कलियुगामध्ये फक्त आणि फक्त नामस्मरणाला फार महत्त्व आहे आणि नामस्मरण केलं तरच कलियुगामध्ये आपला उद्धार होईल प्रत्येकाचा, हे आपल्या साधू संतांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. भावे बिना भक्ती जग, भक्ती बिना भाव नाही. भाव आणि भक्ती दुहू एक स्वभाव. कबीर महाराज म्हणतात भक्ती भाव भाव असेल तरच भक्ती आहे आणि भक्ती असेल तरच भाव आहे आणि भक्ती आणि भाव हे दोघांचा स्वभाव एकच आहे. म्हणून ही जी काय परमेश्वरावरती म्हणजे साईरामवरती आपली श्रद्धा किंवा परमेश्वरावरती आपण ज्या श्रद्धेने सबका मालिक एक आहे असं समजून आपण जी काय श्रद्धा ठेवता, भक्ती ठेवता, त्या भक्तीचा आपल्याला चांगल्या प्रकारे प्रत्यय येतो, म्हणजे अनुभव येतो. आणि म्हणून आपल्या त्या अनुभवातून आपण या ठिकाणी आपलं काम धंदा उद्योग सर्व सोडून किंवा प्रापंचिक व्याप सोडून या ठिकाणी परमेश्वराचं नामस्मरण करत करत गडप ते शिर्डी या ठिकाणी जाता आपल्याला हे फार पुण्य या ठिकाणी मिळतंय. असं पुण्य कलियुगामध्ये मानवी जन्मामध्ये मिळतं. ज्याला कळलंय त्याला समज, ज्याला समजले त्यालाच कळलंय आणि ज्याला कळलंय त्याने त्याचं अनुकरण केलेलं आहे. आपण या ठिकाणी आलात, आपल्याला पुन्हा एकदा या ठिकाणी शुभेच्छा देतो, आपल्या मंडळाला शुभेच्छा देतो आणि आपला आपण जशी भक्ती आणि श्रद्धेने या ठिकाणी परमेश्वराचं नामस्मरण चिंतन करतो, जास्तीत जास्त आपण लोकांपर्यंत हा भाव ही भक्ती पोचवण्याचं काम करा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
ओम साईराम.
शुभेच्छा आणि सदिच्छा दिलेल्या आहेतच. तर आमच्या राजगुरुनगर वासियांच्या वतीनं मग त्या ठिकाणी राहुल शिंदे असतील आणि असं चेअरमन संपत शेठ बालकरे, राजू शेठ असतील, सातकर पाटील आणि आमच्या सर्वांच्या वतीने मी तुमचं सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. मी तुम्हाला पुढील कार्यास शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी. ओम साई.
मी एक हा डोंगर माझ्या मालकीचा आहे.
ओम साईराम. मामा एकदा सिटी मारा ना. सिटी सिटी एक सिटी एक सिटी हो गया. ओम साईराम. चलो.